आनंद होतो की मी जेव्हा पहिल्यांदा पालकमंत्री म्हणून या ठिकाणी आलो तेव्हा समांतर पाईपलाईनच्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मला इथे यायच्या अगोदर सांगितलं होतं की हा खूप महत्त्वाकांक्षी असा प्रकल्प आहे, शहराला पाणी 24 तास देण्यासंदर्भात आपला विचार आहे. तेव्हा जेव्हा मी इथं आल्यानंतर बैठक घेतल्यानंतर काही गोष्टी समोर आल्या की जरी आज आपण समांतर पाईपलाईनचं पाणी इथं पोहोचवलं तरी जोपर्यंत वॉटर ट्रीटमेंट प्लांट दुसरा बसत नाही तोपर्यंत याच्यात काय खूप मोठं काय बदल घडेल अशी परिस्थिती नाही. परंतु आता मला खात्री आहे की आता अधिकाऱ्यांशी मी आता बोललो की जेवढं पाणी येते त्याच्यापेक्षा जे अतिरिक्त पाणी येईल आणि ही व्यवस्था व्यवस्थित आपण व्यवस्थित केली की आठवड्यातून किमान 3 दिवसाला एकदा पाणी येईल अशी परिस्थिती आता आहे. आणि दुसरा विषय होता की रोज पाणी देण्यासाठी खूप जुन्या पाईपलाईन आहेत, खूप जुनी पाण्याची डिस्ट्रीब्युशन व्यवस्था आहे, ही व्यवस्था नव्यानं होणं अपेक्षित आहे. नव्यानं काही भाग आता महापालिकेत आलेला आहे, त्या ठिकाणी नवी वितरण व्यवस्था होण्याची आवश्यकता आहे. मुख्यमंत्री महोदयांना मी मनापासून धन्यवाद देईन की त्यांनी याही योजनेला 850 कोटी रुपये एका मिटिंगमध्ये मंजूर केलं, त्याचा 100 कोटी तरतूद केली, टेंडरची प्रक्रिया चालू आहे, आता प्लॅन एस्टिमेट चालू आहे. हे झालं की मला वाटतं महिनाभराच्या अंतरामध्ये त्याचं टेंडरही निघेल आणि जे 850 कोटी रुपयाची वितरण व्यवस्थाही चं काम चालू.